पिंपरी-चिंचवड महानगरपालिका वतीने दिनांक 1 ते 6 ऑगस्ट 2024 या कालावधीसाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्वाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री शेखर सिंह यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात येणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा 104व्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करणार आहेत. त्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून श्री मुरलीधर मोहोळ, सहकार आणि नागरी विमान वाहतूक विभाग, भारत सरकार, त्याचबरोबर माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री पुणे जिल्हा, तसेच विविध मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमासाठी उपस्थिती राहणार आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने अध्यक्ष श्री नितीन गुलाबराव घोलप यांच्या हस्ते सकाळी 9:30 वाजता अण्णाभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. तसेच सनई चौघडा वादन श्री रमेश पाचंगे यांचे होणार आहे. तसेच हलगी वादन बुवासाहेब साठे यांचे होणार आहे. स्वरचंदन गीत गायनाचा कार्यक्रम सादर करते श्री चंदन कांबळे यांचा कार्यक्रम सकाळी 9:30 वाजता चालू होईल. त्याचबरोबर सकाळी 11 वाजता प्रबोधन गीतांचा कार्यक्रम सादर करते कुमारी पल्लवी घोडे यांचा होईल. दुपारी 12:30 वाजता साहित्याचा राजा अण्णा माझा सादर करते श्री राजू जाधव. दुपारी 1:30 वाजता ही चंद्राची चांदणी सादर करते श्री मयूर खुडे यांचा कार्यक्रम होईल. दुपारी 3 वाजता विविध बँड स्पर्धा सादर करते जयंत दासू काळे. सायंकाळी 5 वाजता प्रबोधन गीतांचा कार्यक्रम सादर करते श्री कोमल पाटोळे. सायंकाळी 5 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्वाचे उद्घाटन. सायंकाळी 6 वाजता गीते अण्णाभाऊंची सादर करते साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण. रात्री 8 वाजता महाराष्ट्रीयन संस्कृतीचे दर्शन घडविणारे कोल्हापूर येथील 50 कलाकारांची भूपाळी, वाद्यमुखी, पिंगळा, वासुदेव कला स्पर्धा, जोगवा असा भव्य कार्यक्रम सोबत लहुजी वस्ताद साळवे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व्यक्तिरेखा सादर करते श्री ज्ञानेश कोळी यांचा कार्यक्रम करण्यात येईल. या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी समाजातील सर्व मान्यवरांनी आपापला वेळ देणे असे मत माननीय श्री अध्यक्ष नितीनजी घोलप यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर ज्येष्ठ समाजसेवक भाऊसाहेब आडागळे यांनीही समाजासाठी माझे वेळ कायमचा राहील असे मत व्यक्त केले. स्मारकाच्या परिसरामध्ये प्रशस्त असा मंडप टाकून लाइटिंग डिझाईन करून तसेच मंदिर परिसरातील सर्व स्वच्छतेची कामे करून अशा पद्धतीने हा परिसर अगदी स्वच्छ करण्यात आलेला आहे आणि तो जयंतीसाठी जयंतीच्या कार्यक्रमासाठी तयार करण्यात आलेला आहे. सर्वांनी या जयंती महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन मान्य श्री नितीनजी घोलप, अण्णाभाऊ साठे स्मारक समिती अध्यक्ष यांनी केलेले आहे. 1 ते 6 ऑगस्ट या दिवशी दररोज सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. MAJHA INDIA NEWS, पिंपरी-चिंचवड, पुणे.